भावेश राणे स्टेज जवळ, भावेश राणे. हा दर्शन मुरबे कुठे असा स्टेज जवळ. चला आमचे लिहिणारे पंच या ठिकाणी ऐसे त्याला गाडी जमून आलेली. आणि खुश खबर बघा, प्रेक्षणीय गाडी आजच्या मैदानात जमले, प्रथम गाडी जमले ज्या वाघोबा प्रसन्न शंकर जैतू पारधी गिराची वाडी ह्यांना आजच्या मैदानात जोर झाले. जय भैरीदेव प्रसन्न मोनिष्का प्रदीप शेठ गायकवाड कोलारे नेरल ही सुंदर गाडी आजच्या मैदानात जमले बघा. जय वाघोबा प्रसन्न शंकर जैतू पारधी गिराची वाडी विरुद्ध जय भैरीदेव प्रसन्न मोनिष्का प्रदीप शेठ गायकवाड कोलारे नेरल अशी प्रेक्षणीय गाडी मैदानात जमली. गाडी बघा फेऱ्याची. चला प्रथम गाडी मैदानात जमले बघा, गिराची वाडी विरुद्ध कोलारे. कोलारेकरांची कुठला मैदान असू द्या पहिलीच गाडी असते, एक ना एक गाडी पहिली असतेच, कोणाची असू द्या. चला वासरू करायला लागतोय देवपाडाकरांचा सर्जा आला मैदानात फाटी दाखवण्यासाठी. आणि माऊली.